आपल्याला पण मंत्रिपद मिळावं भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्ष जाईन खासदार विशाल पाटील आपल्याला पण मंत्रिपद मिळावं अशी भावना सांगण्याची अपक्ष खासदार विशाल पाटलांनी व्यक्त केली आहे मी पण आज प्रथमच अपक्ष खासदार म्हणून निवडून आलो आहे भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी जाईन जसे गोरेंना मंत्रिपद भेटले तसे मला देखील पुढे जाऊन मंत्रिपद मिळेल आम्ही पण पुढे जावे अशी अशा असल्याचं खासदार विशाल पाटलांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यक्रमात जाहीरपणे बोलून दाखवले आहे त्यामुळे खासदार विशाल पाटील मंत्री पदासाठी या निमित्ताने स्पष्ट झाले आहे विशाल पाटलांच्या या भूमिकेमुळे सांगली जिल्ह्यातल्या राजकीय आणि काँग्रेस वर्तुळयात अनेकांच्या भोया उंचावल्या आहेत तसेच ते भाजपच्या वाटेत आहेत का असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे करतो गोरे साहेब या ठिकाणी आलेले जी आपले जावई आहेत त्यांच्या सासूरवाडी आमच्या शेजारी आहे लागून आहे आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले मी अपक्ष पहिला निवडून आलो काहीतरी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईल कुठल्या तर पक्षात जाईल पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रीपद मिळालं असं अपक्ष सुरुवात केल्याचा त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण विषय करतो आणि त्यांनी त्याचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो त्या धोरणाप्रमाणे जावं लागतं पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत आपल्या जिल्ह्यात आज जपलेली आहेत म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या अगदी ग्रामपंचायतीचा एका सदस्य सुद्धा जो त्यांच्याबरोबर पाच पंचवीस वर्ष आपण कुठेतरी संबंधित आला असेल त्याला सुद्धा आज असं वाटते की माझा भाऊ आज या ठिकाणी कॅबिनेट